पालक घेतली धुवून मी, तर हिला बॉईल करायची आहे, गरम पाण्यात उकळून घ्यायची छान. तर इथं कढाई ठेवली मी, एक साईडला मसाला पण करणार आहे आणि हे बघा पालक पण ठेवली उकळायला, तर हे उकळून झाली आहे. हा कांदा पण ब्राऊन झाला आपला, त्याच्यात टमाटे टाकायचे आहेत. तर छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला परतो परतो. आणि हे अद्रक लसूण, कांदा खूप जाळायचा नाही, नाहीतर काळापणा येईल भाजीला. तर छान परतो परतो घ्या. हे चौकोनमध्ये मी कांदा आणि ढोबळी मिरची कापून घेतली. तर थोडीशी याला वाफ दिली मी मसाल्याला झाकण ठेवून, तर पुन्हा परतून घ्या. तर एक चमच मी लाल मिर्च पावडर टाकली, अर्धा चमच मीठ आणि धना पावडर अर्धा चमच. ते सगळं आपल्याला मिक्स करून छान परतून घ्यायचं आहे मसाला. जितका परतू परतू घ्या आणि छान होते भाजी. बघा थोडंसं पाणी टाका, पुन्हा परतून घ्या असं आणि झाकण ठेवून द्या 2-3 मिनटं. तिकडं पॅनमध्ये आपण तेल टाकलं गरम व्हायला. तर हा कडातला मसाला आपल्याला पुन्हा चेक करायचा, झाकण काढून लागला नाही पाहिजे. तर हा झाला आहे मसाला, तर एक प्लेटमध्ये काढला आहे. आणि हा पॅन जो ठेवला त्याच्यात कांदा आणि ढोबळी मिरची परतून घ्यायचं आहे, थोडंसं कच्चा पानाच काढायचा आहे फक्त, खूप जास्त पण नाही शिजवायचं. तर पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण पनीर टाकणार आहे. तर हे पनीर पुन्हा परत थोडंसं परतून घ्या, त्याचा कच्चापणा काढा. बघा, तर पालक पुरी बनवणार आहे आणि कढाई पनीर. तर हे गार झाले, मी पाण्यातून काढून घेतली, गार पाण्यातून आणि मिक्सरमधून काढून घेतली. ते एक भांड्यात घेतली मी काढून. पनीर पण झालं आहे आपलं, ते पण काढून घेऊ आपण साईडला. खूप छान रेसिपी आहे, नक्की बनवा. हे बघा मसाला झाला गार, तर याला मिक्सरमधून काढायचा आपल्याला. इथं कढाई ठेवली मी, हा मसाला झालेला आपल्याला कढाईत टाकायचा आहे. 2 चमच तेल टाकून आणि छान परतून घ्यायचं आहे. परतू परतू घ्या छान, बघा किती छान कलर आला आहे. हळद टाकायची नाही आहे, नाही तर पिवळापणा येईल. मी हळद नाही टाकली.
तर हे बघा, छान तरी पण आली आहे. तर आपण जे फ्राय केलेलं आहे याच्यात टाकून द्यायचं वरून मसाला झाल्यावर. बघा किती छान कलर आला आहे. खूप छान होते या पद्धतीने कढाई पनीर नक्की बनवा. थोडंसं पाणी, अर्धा कप पाणी टाकले मी, थोडीशी ग्रेव्ही ठेवली, खूप सुक्कं पण नाही. तर हे बघा, छान असं मिक्स करून घ्या. आणि ही घरातली मलाई दुधावरची मी ती टाकली 2 चम्मच. आणखीन छान कलर पण येतो आणि टेस्ट येते. तर हे बघा, फ्रेश मलाई होती माझ्या घरात, मी तीच टाकली आहे. हे बघा, पुन्हा मिक्स करून घ्या आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाका वरून चिमूटभर, थोडीशी चुरगळून. हे बघा, इतकी टेस्टी आहे, एक नंबर भाजी होती अशा पद्धतीने. तर याला आपण 2-3 मिनटं झाकून ठेवू. बघा, तुम्हाला दाखवते कशी झाली बघा. जास्त तेल पण नाही लागलं, काहीच नाही. वरून पाहिजे तर तुम्ही बटर पण टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. छान कलर आला आहे आणि खूप छान भाजी झाली आहे कढाई पनीर. तर इथं पीठ घेतलं आहे मी गव्हाचं पीठ मळायचं आहे मला पालक टाकून. तर हे मी मीठ टाकलं आहे अर्धा चम्मच. मिक्स करून घ्या छान. तर हे मिक्स झालं आहे आपलं. आणि आपण जी मिक्सरमधून पालक काढलेली ती टाकायची थोडी करून, थोडी थोडी, नाहीतर पातळ होईल. तर जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं टाकत राहा. तर हे असं मिक्स करून घ्या आणि मळून घ्या पीठ छान. हे बघा, पुऱ्यांना लागतं त्याचप्रमाणे मळा, खूप पातळ नाही, थोडंसं घट्ट. तर अशा पुऱ्या लाटून घ्या छान, पोळपाटाला तेल लावून, चिटकणार नाही. बघा, अशा छान छान पुऱ्या घ्या काढून. तर इकडं मी कढाईत तेल ठेवलं आहे, गरम झालं आहे तेल. तर अशा सोडत राहा छान. खूप शेकायच्या पण नाही आहेत, फुल्याच्यावर काळपट होत्या. हे बघा, पुऱ्या लवकर शेकल्या जातात, पटकन काढून घ्यायच्या फुगल्या का थोड्याशा उलटपुलट करून. ते बघा कसे छान पुऱ्या पण झाल्यात, कलर बघा किती छान आला आणि भाजी पण आपली तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही पालक आणि कढाई पनीर हे नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप ही रेसिपी आवडेल. तर मी बनवली आज अशा पद्धतीने, तर तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये कशी वाटली. सबस्क्राईब करा मला. बाय.